नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला तुरीवर माहिती घ्यायची आहे. यामध्ये तुरीचा शेंडा खुडलेला आहे, पण आपल्याला एका शेतकऱ्याने इथं बोलून मी व्हिडिओ बनवत आहे त्यांच्या शेतामध्ये, जेणेकरून तुरीला अशा प्रकारे हे झालेलं आहे, दाखवत आहे. हे बघा, जे खोड आहे ते खोड पूर्ण असं निंबरले आणि इथून धाटं हे मोडून चालले, ते हे पूर्ण मोडून गेले. तर ह्याचं नेमकं कारण काय असं त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. एकतर हे घ्या, चक आपलं ही गेले, हो का, ही हो का, हे तूर उंबळलेलं जे आहे असं वाळून गेले. ठीक आहे, हे का हे खोड. आणि ह्या ठिकाणी आपण बघत आहात तर एक प्रकारे हे सडल्यासारखं दिसत आहे. हे देखा, दिसतंय म्हणजे अशा प्रकारे जर असं कुणाच्या शेतात जर झाला असेल तर जेणेकरून आता आपल्याला ह्याला एक प्रकारचं असाटाप आणि त्यानंतर एक बुरशीनाशक जे की कोसाईड 3000 म्हणून आणि एक मायक्रोन्यूट्रंट ती पण SD micro, Bharat Certis कंपनीचं SD micro, जे की सर्व घटक आहेत. एक आसाटाप, एक SD micro, एक बुरशीनाशकमध्ये कोसाईड 3000 याची ड्रिंचिंग करायची आपल्याला. आणि त्या शेतकऱ्याच्या इथं हे बघत असतात, एका शेतकऱ्याच्या इथं काहीच अडचण नाही. ह्यावेळीला केलेलं आहे अशा प्रकारे मस्त त्याला हे. आणि तेच जर इकडं जर आपण बघायला गेलो सर्व अशा गाठी झालेल्या आहेत. इथून मोडून चालले अशा प्रकारे. हो का, काय ह्याच्यात राहिलंच नाही, काय राहिलं हो का, पूर्ण खोड ह्याचं कुजून गेल्यासारखं वाळून गेले. हे अशा प्रकारे ज्याच्या ज्याच्या तुरीला असं झालं आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ह्याला काय काय उपाय केला आहे जेणे ही केलं आहे असे होऊन ज्यांचे रिझल्ट आला आहे ते आणि मग तर औषध तुम्हाला सांगितलेलं आहे ड्रिंचिंगचं. आणि एखादी खोडावर आपल्याला बुरशीनाशकची आणि कीटकनाशकची फवारणी घ्यावं लागेल, तर स्ट्रॉंग झालं तर होईल. तर कुणाच्या शेतात जर असं झालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.